हाय, हॅलो, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर इकडे मुली घरी आहे. आज मुलींना सुट्टी होती. जर्मनीमध्ये वेदर खूप खराब झालेला आहे. स्नो पडत आहे आणि बाहेर पण स्नो आहे खूप सारा. त्याच्यामुळे शाळांना सुट्ट्या आहे. तर मुली घरीच आहे. अदितीची मैत्रीण आलेली आहे घरी खेळण्यासाठी, कारण मुलं पण विंटरचे इथं घरात घरात बाहेर कुठं त्यांना जाता येत नाही, निघता येत नाही, तर मुलं बोर होतात. तर मग मुली येतात घरी, माझ्या मुली पण त्यांच्याकडे जातात, तर चालू राहते. तर आज अदितीची एक जर्मन मैत्रीण आहे, आमच्या जवळच राहते, आमच्या बिल्डिंगच्या समोरच्या बिल्डिंगमध्ये ती राहते. तर ती आलेली आहे खेळण्यासाठी. तर म्हटलं संध्याकाळी मुलांसाठी काहीतरी स्नॅक्स करावं, घरी आहे तर. तर आज इथं मी त्यांच्यासाठी करत आहे थोडे पॉपकॉर्न. तर इथं टर्की शॉपमध्ये ना हे आपले मक्याचे दाणे मिळतात पॉपकॉर्नवाले, तर ते मी यूज करते. तर फक्त आपल्याला थोडं बटर टाकायचं आहे, तेल टाकायचं आहे. तुम्ही फक्त बटर किंवा फक्त तेल पण टाकू शकता. मी मिक्स केलेलं आहे. आणि थोडं मीडियम गॅसवरती आपल्याला ते थोडं गरम होऊ द्यायचं आहे तेल वगैरे. आणि ते दाणे दाणे एकदाचे काही गरम झाले आणि फुटायला लागले की गॅस एकदम लो करून टाकायचा, कारण की मग जर आपला गॅस मीडियम जर हाय मीडियम राहिला तर मग आपलं पातेलं खालून कढई ज्यात पण आपण बनवतो ते जळतात, आपले पॉपकॉर्न पण जळून जातात, पूर्ण व्यवस्थित फुटत नाही. तर मी आता गॅस एकदम लो करून ठेवलेला आहे आणि 5 मिनिटात आपले थोडेसे बघा थोडेसे दाणे मी टाकलेले आहे, तेवढ्यानेच आपले मस्त पातेलभर पॉपकॉर्न तयार होतात. मस्त फुटतात ना पॉपकॉर्न आणि एकदम 5 मिनिटात होतात. तर तुम्ही बघा मस्त आपलं एक पातेलं भरून झालेलं आहे आणि छान चवीला पण छान लागतात. बाहेर एवढेच पॉपकॉर्न घ्यायला गेले तर खूप महाग मिळतात. तुम्ही असे गोड पण करू शकतात. मी हे सॉल्टी बनवलेले आहे. आपल्या तेलामध्ये बटरमध्ये थोडंसं मी हळद आणि थोडंसं मीठ टाकून आपले दाणे थोडे परतून घेतले होते. त्याने छान सॉल्टी होतात आणि हळद लागते त्याला, तर दिसायला पण छान होतात. जसे की आधी मिळायचे बघा, एक पाऊच मिळायचं 5 रुपयावाला, त्या टाईपमध्ये हे लागतात.
तिकडून जा ना, घेऊन जा ना, बसून घे, खाऊन जा.
आणि पॉपकॉर्नबरोबरच थोडे मी त्यांना फ्रेंच फ्राईज तळायला ठेवलेले होते. तर इथं माझ्या फ्रीजमध्ये असता कधी कधी कोणी वेळेवरती आलं किंवा मुलांना खायचे असतात तर मी फ्रीजमध्ये थोडे ठेवलेले होते. तर म्हटलं हे पण थोडे मुलांना तळून द्यावे. आणि एक बॅच मी तळून ठेवले बाजूला आणि तिथं माझं लक्षच राहिलं नाही. दुसरं मी टाकायला गेली आणि मी विसरले की मी तिथं पॉपकॉर्न केले होते त्या गॅसवरती, तर तो गरम आहे ते मी विसरून गेले. आणि मुलींकडे तिकडे बघत होती त्या काय करत आहे काही नाही. आणि त्या नांदामध्ये जे फ्रेंच फ्राईजची बॅग होती, पिशवी होती, ते मी गरम याच्यावरती ठेवून दिली आणि त्याने काय झालं, ते जळून चिटकली गॅसला. तर या जर्मन घरामध्ये ना हे खूप बघावं लागतं. एखाद्या वेळेस चुकून आपलं लक्ष नाही राहिलं, गरम पातेलं जर आपण किचनच्या ओट्यावरती ठेवलं तर हा ओटा जो दिसत आहे तो पण पूर्ण लाकडाचा आहे. किचनमध्ये फक्त स्टाईल लावलेली आहे आणि बाकीच्या घरांमध्ये तुम्ही फ्लोअर बघणार तर पूर्ण लाकडाचे असतात. तर कधी कधी ना विसरतो माणूस, आपल्याला एकतर सवय नसते ह्या गोष्टीची. आता आम्हाला बरेच वर्ष झाले त्याच्यामुळे आम्हाला सवय आहे, पण बऱ्याच वेळा आम्ही पण मुलांमध्ये किंवा घाई गडबडीमध्ये एखाद्या वेळेस विसरून जातो. तर ह्या गोष्टी खूप सांभाळून करावं लागतं. जसं की कटर पॅड गॅसवरती ठेवला तर ते पण जळू शकतं, अशा बॅग वगैरे आणि बऱ्याचशा गोष्टी आहे ते जळण्याची भीती राहते. अशीच मागे एक न्यूज ऐकली होती मी, इथंच आमच्या जर्मनीमध्ये आमच्या सिटीच्या जवळपास एक सिटी आहे, तिथंच एका लेडीने गॅस स्वयंपाक वगैरे केला आणि गॅसच्या आता असं माझा गॅस आहे त्याच्याच मागे असं थोडं कटर पॅड ठेवला लाकडाचा आपला, आणि बाहेर गेली काही कामानिमित्त तर घरी येईपर्यंत ते गरम यानं कटर पॅड जळून पूर्ण जो फ्लोअर होता गॅसच्या आजूबाजूचा हा जो फ्लोअर आहे पूर्ण लाकडाचा असतो, प्रत्येक ठिकाणी लाकडाचा असतो, तर पूर्ण तो फ्लोअर जळायला सुरुवात झाली होती आणि घरामध्ये पूर्ण स्मोक तयार झाला होता. म्हणून या गोष्टीची ना खूप भीती वाटते. आणि या घरांची इन्शुरन्स वगैरे असतात, पण इन्शुरन्स नसला तर या घरांचे कॉस्ट म्हणजे जर आपण थोडा पण किचनचा पण हा फ्लोअर लावायचा बसला म्हटलं तर आपल्याला 2-3 लाख, कमीत कमी 2-3 लाख आरामात लागतात. म्हणून ह्या गोष्टींना खूप सांभाळून आणि लक्ष देऊन ह्या इथं करावं लागतात. तर ते <laughs> माझी एक चुकी झाली, मी विसरून गेली मुलांच्या नादामध्ये की तो गॅस गरम आहे. ते सर्व क्लीन करून घेतलं आणि आज मी संध्याकाळच्या आपल्या जेवणामध्ये बनवणार आहे शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी बनवणार आहे. मस्त आपली गावरान झणझणीत अशी शेवग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. तर शेंगा मस्त मी सोलून घेतल्या, त्याच्यानंतर थोडं तेल टाकलं आणि तेलामध्ये थोडंसं मीठ टाकून शेंगा थोड्या आधी परतून घेतल्या आणि नंतर मग मी पाणी टाकलं. त्याच्यानंतर वाटणासाठी इथं मी खोबरं आहे आपलं सुकंवालं खोबरं खिसून घेतलं आणि छान ते असं रेड होईपर्यंत मस्त खोबरं आपलं भाजून घ्यायचे. तुम्ही कापर करून घेऊ शकता किंवा जे रेडीमेडवाला खीस मिळतो तो पण घेऊ शकता. तर इथं मी त्याच्यानंतर धने घेतलेले आपले अख्खे धने. धन्यांवरती थोडंसं तेलाचे 2 थेंब टाकायचे आणि भाजून घ्यायचे. त्याने छान असे मस्त खरपूस ते धने भाजले जातात. तर धने भाजून झाल्यानंतर एक कांदा घ्यायचा. इथं मी मीडियम साईजचा एक कांदा घेतलेला, उभा कापून घेतलेला आहे, कारण आपल्याला हे सर्व वाटण मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. कांदा पण छान मस्त आपला भाजून घ्यायचा, थोडंसं तेल टाकून घ्यायचं. यामध्ये मी थोडंसं अद्रक घेतलेलं आहे, थोडासा लसूण घेतलेला आहे आणि तेलाचा एक छोटासा कांदा टाकून मस्त आपला लाल होईपर्यंत कांदा पण भाजून घेते. कांदा आणि हा जो मसाला आहे, कांदा जसं की धने, हे छान खरपूस भाजून घ्यायचे. जास्त जाळायचे पण नाही आणि कच्चे पण ठेवायचे नाही. या मसाल्यावरतीच आपल्या भाजीची जी चव असते ते डिपेंड राहते. जर मसाला चांगला झाला तर भाजीला चांगली चव येते. तर इथं मी मस्त आपला कांदा जो आहे तो मस्त भाजून घेतला आहे आणि त्याला बाजूला काढून ठेवते थंड होण्यासाठी. आणि शेंगा बघितलं तर शेंगा पण आता आपल्या मस्त शेंगा शिजून झालेल्या हाताने दाबून बघायच्या, तर पूर्ण शिजवायच्या नाही आपल्याला शेंगा, थोडं कच्च्या ठेवायच्या. म्हणजे कच्च्या म्हणजे आपल्याला 70% आपल्याला शेंगा शिजवून घ्यायच्या आहे. थोडीशी मी आपल्या फुटाण्याच्या ज्या डाळ असते ते घेतलेले आहे, थोडी ग्रेव्ही थिक होण्यासाठी. आणि इथं मी तेल ठेवलेलं आहे. तेलामध्ये मोहरी टाकलेली आहे. मोहरी छान तडतडायला लागली की जिरं टाकून घ्यायचं. जिरा टाकल्यानंतर इथं मी थोडासा आपला कढीपत्ता टाकत आहे आणि त्याच्यानंतर वाटण जे आपण वाटून घेतलेलं आहे कांदा खोबरं ते आता टाकून आपल्याला छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅस या ठिकाणी मीडियम करून मस्त मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वाटण परतून घ्यायचं आहे. हा जो गोळा आहे ऑलरेडी आपण भाजलेला आहे, तरी पण आपल्याला तेल सुटेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथं मी आता थोडी लाल मिरची पावडर टाकलेली आहे, थोडीशी हळद आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. तुमच्याकडे जर काळा मसाला असेल तर काळा मसाला पण तुम्ही टाकू शकता यामध्ये. आणि अर्धा टोमॅटो मी बारीक चिरून टाकलेला आहे. आणि काळा मसाला जर तुम्ही टाकला असेल तर आपला जो गरम मसाला आहे तो तुम्ही स्किप करू शकता. माझ्याकडे काळा मसाला नव्हता म्हणून मी या ठिकाणी गरम मसाला वापरलेला आहे. तर इथं मी मस्त 5 मिनिट आपला जे वाटण आहे ते परतून घेतलं मीडियम फ्लेमवरती. आणि तुम्ही बघू शकता आपल्या वाटणाचा जो कलर आहे तो पण चेंज झालेला आहे आणि त्याला आजूबाजूने पूर्ण तेल सुटलेलं आहे. म्हणजेच समजून जायचं की आपलं वाटण हे परफेक्ट आता कुक झालेलं आहे. तर मी बाजूलाच गरम पाणी ठेवलेलं आहे. यामध्ये आधी जे शेंगामध्ये जर पाणी असेल तुमच्या तर ते पाणी टाकून घ्यायचं आणि जे मिक्सरला भांड्याला होतं लागलेलं त्यात मी थोडं पाणी टाकून ते पाणी आधी टाकून घेतलं. आणि शेंगामध्ये थोडं माझं पाणी बाकी होतं, जास्त पाणी नव्हतं, त्याच्यामुळे मी जेवढं होतं तेवढं टाकून घेतलं.
आणि आता इथं मी गरम पाणी टाकून घेत आहे. तुम्हाला भाजी कशी पातळ पाहिजे, किती पातळ पाहिजे, किती थिक पाहिजे त्यानुसार तुम्ही वापरू शकता, पाणी टाकू शकता. तर इथं मी गरम पाणी थोडंसं टाकून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि एक याला उकड येऊ द्यायची आहे. जर आपण आत्ताच जर शेंगा टाकून घेतल्या तर आपल्या शेंगा शिजलेल्या आहे, त्याच्यामुळे काय होणार, आत्ताच जर शेंगा टाकल्या आपण तर ते शेंगा जास्त शिजू शकतात, म्हणून थोड्या वेळाने टाकायचं. तर मीठ पण थोडं सांभाळून टाकायचं, कारण शेंगामध्ये आपण ऑलरेडी मीठ टाकलेलं होतं थोडं आणि आता यामध्ये थोडं शेंगांबरोबर ते मीठ जाणार तर खारट होऊ शकते, म्हणून थोडं सांभाळून टाकायचं. तर थोड्या वेळाने मी शेंगा आपलं जे आहे ते यामध्ये आता टाकून घेते आणि फक्त एक उकळी येऊ देते. ऑलरेडी आपलं पाणी गरम आहे, गरम पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या भाजीला लवकर उकळी येणार. तर इथं शेंगा छान मिक्स करून घ्यायच्या आणि त्याच्यानंतर एक उकळी येऊ द्यायची. तर इथं मस्त आपली बघा भाजी तयार आहे आणि मी आपल्या भाजीबरोबर बनवत आहे भाकरी. तर इथं माझी भाकरी पण चालू आहे आणि भाजी पण आपली झालेली आहे. तर मस्त झटपट भाजी बनते भाकरीबरोबर किंवा भात असला तर भाताबरोबर, चपातीबरोबर तुम्ही भाजी खाऊ शकता. आणि एकदम आपली जसे ढाब्यामध्ये मिळते आपल्याला त्याच टाईपमध्ये आपली भाजी इथं तयार झालेली आहे. तर आता आम्ही संध्याकाळचं जेवण करत आहे. इथं मस्त टोमॅटो घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे आणि सोबत भाकरी आहे आणि मस्त असं आपलं गावाकडचं मस्त झटपट बनणारी भाजी तयार आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते तुम्हाला आवडला असणार. चला मग परत भेटूया.